नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths. तर मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 मधलं चौथं प्रकरण ज्याचं नाव आहे अर्थनियोजन, या लेक्चरमध्ये आपण त्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. सरावसंच 4.1 ला आपण सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे अर्थनियोजन. अर्थ म्हणजे ऑब्व्हियसली पैसा, इकॉनॉमिक्स ज्याला आपण बोलतो. आपल्या देशामध्ये कोणत्या अशा कारणांमुळे आपल्याला टॅक्स भरावा लागतो किंवा जो तो टॅक्स आहे, जो आपण कर बोलतो त्याला मराठीमध्ये, त्या कराचं नियोजन कसं केलं जातं ह्याचा डिटेलमध्ये तर नाही, पण एक तुम्हाला ओळख करून दिली आहे या चॅप्टरमध्ये. आणि अर्थनियोजन म्हणजे सरावसंच 4.1 सुरुवात करण्याआधी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणं आहे, ज्याचं नाव आहे GST. तुम्हाला याचा अर्थ माहिती पण असेल कदाचित, तरी पण मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये हा काय कन्सेप्ट आहे तो समजावून सांगतो. ठीक आहे, GST आपल्याला समजणं गरजेचं आहे. कोणत्या वस्तूंवरती किती पर्सेंट GST असते, काय असते, काय आहे CGST, SGST काय आहे, हे तुम्हाला थोडक्यामध्ये, मी डिटेलमध्ये तर नाही सांगत बसत, पण थोडक्यामध्ये इंट्रोडक्शन करून देतो. यामधल्या बऱ्याचशा मुलांना, विद्यार्थ्यांना माहिती पण असेल, तरीही तुम्ही समजून घ्या. GST म्हणजे काय, याचा फुल फॉर्म होतो goods service tax. Goods service tax. ठीक आहे, गुड्स हा महत्वाचा शब्द आहे. गुड्स म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आपण मार्केटमध्ये आपल्या दैनंदिन जीवनासाठी खरेदी करतो. इवन हा marker, white board, mobile, fridge, TV, काही म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तूपासून ते औद्योगिक क्षेत्रातल्या वस्तूपर्यंत सर्व गोष्टी येतात त्या गुड्समध्ये. ठीक आहे, आता या गुड्सची सर्व्हिस आपल्याला प्रोव्हाइड करतात कोण ना कोणतरी एक कंपनी असते किंवा एक इंडिपेंडेंट उद्योजक असतो, व्यापारी असतो, तो आपल्याला अशा बऱ्याचशा गोष्टी प्रोव्हाइड करतो. ती झाली सर्व्हिस. आणि ह्या सर्व्हिसवरती आपली जी गव्हर्नमेंट आहे, जो शासन सरकार बोलतो, तो सरकार काही ना काहीतरी पर्सेंटेजने टॅक्स वसूल करतो आणि ह्याच पूर्ण कन्सेप्टला बोलतात GST, goods service tax. ठीक आहे, मग ती कोणतीही गोष्ट असू दे, कोणताही एक उद्योजक काही वस्तू बनवतोय तर त्या वस्तूंवरती गव्हर्नमेंटला, शासनाला टॅक्स देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मॅथ्स सायन्स शिकताय दहावीला, याचबरोबर एक इतिहास नागरिकशास्त्र किंवा हिस्ट्रीमध्ये तुम्ही एक सब्जेक्ट आहे तुम्हाला हिस्ट्री, याच्यामध्ये आता मी हिस्ट्री नाही पूर्ण शिकवत बसत, पण हिस्ट्रीमध्ये एक आपल्याला जे काही गव्हर्नमेंट आहेत, हे जे दोन पार्ट आहेत ते शिकण्यासाठी भेटतात. पहिला पार्ट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट दुसरा आहे स्टेट गव्हर्नमेंट. ठीक आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला मराठीमध्ये बोलतात केंद्र शासन आणि स्टेट गव्हर्नमेंटला मराठीमध्ये आपण बोलतो राज्य शासन. ठीक आहे, केंद्र शासन वेगळं, राज्य शासन वेगळं, म्हणजे सरकारच आहे दोन्ही पण, काही ना काहीतरी त्यांचे उद्दिष्ट वेगवेगळे आहेत, त्यांचे अधिकार वेगवेगळे आहेत, पण गव्हर्नमेंट आहे. ठीक आहे, आता ही गव्हर्नमेंट काय करणार आहे की आपल्या संदर्भामध्ये जेवढ्या आपण कंपनीज किंवा मोठे मोठे उद्योजक झाले ते कोणत्या गोष्टी बनवत आहेत, ते किती रुपयाला बनवत आहेत, काय बनवत आहेत. आता बरेचसे याच्यामध्ये असे व्यापारी पण असतात की जे इनलिगली पद्धतीने आपला बिझनेस करतात, पण आता आपण एक स्टेप पुढे आलोय. आता जी गव्हर्नमेंट पण एकदम हुशार गव्हर्नमेंट झाले की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चुकून माकून करत असाल सरकारला विदाऊट टॅक्स न भरता म्हणजे न देता, तर तो एक कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे बारीकली बारीक इव्हन तुमच्या ते लेडीज लोकांचा जो क्लिप असतो लावायचा 1-2 रुपयाला भेटतो, त्यावरतीही गव्हर्नमेंट टॅक्स आकारते. या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती करून घ्यायच्या असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आपण GST संदर्भात एक स्पेशली एक मोठ्या लेक्चरचा व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी आणि त्यामध्ये प्रत्येक गोष्टींवरती किती पर्सेंटेज गव्हर्नमेंट टॅक्स लावते हे तुम्हाला नक्कीच त्या लेक्चरमध्ये मी समजावून सांगेन. पण आता जर इकडे तीच खिचडी करत बसलो तर आपला सराव संच 4.1 ला तर आज सुरुवात होणार नाही. ठीक आहे, तर शॉर्टकटमध्ये सांगतो, सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट असते, प्रत्येक गव्हर्नमेंट त्या वस्तूंवरती आपला टॅक्स आकारणार. मग सेंट्रल गव्हर्नमेंट जो टॅक्स आकारतो एखाद्या गोष्टीवरती त्याला आपण बोलतो CGST, sorry CGST म्हणजेच काय, सेंट्रल गुड्स सर्व्हिस टॅक्स. याचा फुल फॉर्म आहे, परीक्षेला तर येत नाही पण तुमच्या माहितीसाठी, सेंट्रल गुड्स सर्व्हिस टॅक्स. आणि स्टेट गव्हर्नमेंट जो टॅक्स आकारतो त्याला आपण बोलणार SGST. SGST म्हणजे काय की स्टेट गुड्स सर्व्हिस टॅक्स. ठीक आहे, Central good service tax, state good service tax, CGST वेगळा, SGST वेगळा. ठीक आहे, आता हे दोन्ही पण आहेत ते GST चे भाग आहेत. गुड्स सर्व्हिस टॅक्स मध्ये ह्या दोन्ही पण गव्हर्नमेंटला टॅक्स सेम डिस्ट्रीब्यूट केला जातो. सांगतो एक एक्झाम्पल, सपोज हा एक मार्कर आहे. ठीक आहे, ह्या मार्करची कॉस्टिंग वगैरे आता हे तुम्हाला लांबलचक उदाहरण होईल, समजून घ्या. जर समजा एखाद्या गोष्टीवरती मार्करवरती जर का समजा ह्या विक्रीसाठी गव्हर्नमेंटने 10% टॅक्स लावलाय, 10% टॅक्स लावलाय, समजा 10% टॅक्स देऊन ही जी मार्केटला विक्री किंमत 20 रुपये आहे तर या 20 रुपयामधले गव्हर्नमेंटला ह्या मार्करच्या उद्योजकाकडून 5% सेंट्रल गव्हर्नमेंटला भेटणार CGST आणि 5% स्टेट गव्हर्नमेंटला भेटणार ते म्हणजे SGST. ठीक आहे. गव्हर्नमेंटला 10% टॅक्स द्यायचा या मार्करवरती, कोणाला? ह्या मार्करच्या उद्योजकाला. तो जो 10% टॅक्स गव्हर्नमेंट वसूल करते त्या 10% मधला 5% अधिकार असतो सेंट्रल गव्हर्नमेंट CGST, 5% अधिकारी असतो स्टेट गव्हर्नमेंट SGST. ठीक आहे. CGST SGST हे टोटल GSTचेच प्रकार आहेत, GSTचेच प्रकार आहेत CGST आणि SGST. ठीक आहे. आता हे जे दोन प्रकार आहेत ते कसे काय बनले? जेवढा पण GST आकारला गेलेला आहे, सपोज 10% असो, 20% असो की 25% असो, ठीक आहे, सबको मिलेगा, इन दोनों को सेम सेम मिलेगा, अर्धा अर्धा. म्हणजेच काय की जेव्हा 10% GST असेल तेव्हा जर आपल्याला एक छोटा मोठा ऑब्जेक्टिव्ह मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो एक एक मार्काला की पूर्ण GSTचा दर जर 10% आहे तर ह्यातला CGSTचा दर किती? आपल्याला माहिती आहे की GST पेक्षा CGST नेहमी अर्धी असते. का अर्धी असते? कारण की सेम भागांमध्ये दोन्ही पण गव्हर्नमेंटला ह्या टॅक्समधून रेशो द्यायचा, हिस्सा द्यायचा आहे. तर जर 10% जर GST असेल तर 5% CGST, म्हणजे CGST हे पूर्ण GSTच्या अर्धी असणार. मग आपल्याला एक सूत्र भेटलं की CGST आणि SGST हे दोन्ही पण कसे असणार तर इक्वल असणार. पहिला मुद्दा, हे बारीक सारीक रिलेशन आपल्याला लक्षात घेणं, समजून घेणं गरजेचं आहे. CGST आणि SGST नेहमी बरोबर असणार, कारण की हे दोन्ही मिळूनच पूर्ण GST बनते आणि GST मधनाच ह्या दोन्ही पण शासनाला, दोन्ही पण गव्हर्नमेंटला त्यांचा त्यांचा हिस्सा भेटतोय. CGST तेवढाच SGST, CGST किंवा SGST ह्याचा दर कसा असणार आहे? हाफ असणार आहे कोणाच्या? पूर्ण GSTच्या. ठीक आहे. बघा कसं होत आहे, समजा GST आहे 10% तर CGST आणि SGST 10/2 किती? 2 5 10, म्हणजेच CGST पण किती 5% आणि SGST पण किती तर 5%. हे छोटे मोठे रिलेशन आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. हे जे दोन रिलेशन आहेत हे 100% डोक्यामध्ये फिट ठेवा. काय आहे, मी रिपीट एकदा माझे वाक्य पुन्हा एकदा बोलून दाखवतो तुमच्या समोर. सगळ्यात पहिला GST goods service tax, त्याचेच दोन प्रकार आहेत CGST, SGST. CGST म्हणजे central goods service tax, SGST म्हणजे स्टेट गुड्स सर्व्हिस टॅक्स. ठीक आहे. पूर्ण GST ह्या दोन प्रकारांमध्ये विभागली गेलेल्या पण सेम, म्हणून CGST चा दर हा पूर्ण GST चा अर्धा असणार, SGST चा पण दर पूर्ण GST पेक्षा अर्धा असणार आणि जेवढी CGST आहे तेवढीच SGST पण असणार, हे दोन्ही पण इक्वल असतात. या तीन बारीक सारीक गोष्टींचा जर का तुम्ही एकदम डोक्यामध्ये फिट ठेवलात तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं उदाहरण येऊ दे, किती पण मिक्सिंगवाला उदाहरण येऊ दे, जर का आपल्याला रिलेशन माहिती आहे तर ती गणितं सोडवण्यासाठी आपल्याला एकदम सोपी जातात. म्हणून हा जेवढा सोपा चॅप्टर आहे तेवढाच इम्पॉर्टंट आहे, आपल्या दैनंदिन जीवनाशी रिलेटेड संबंधित चॅप्टर आहे. कारण की आज तुम्ही 10वीला आहे, उद्या 11वी 12वी कोण डॉक्टर इंजिनियर बनेल, कोण स्वतःचा व्यवसाय स्थापित करेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये गेला तरी पण तुम्हाला इकॉनॉमिक्सला फेस करायला लागणार आहे. उद्या जर का तुम्ही मार्केटमध्ये इंडिपेंडेंट स्वतःच्या पैशांमधून काही वस्तू खरेदी करायला गेलात तर तुम्हाला या गोष्टीचा नॉलेज पाहिजे की बाबा रे ही जी गोष्ट आहे, ह्या गोष्टी जी मी खरेदी करतोय ह्यातला गव्हर्नमेंटला टॅक्स जातोय आणि पूर्ण गव्हर्नमेंटला पैसे कुठून येतात की ह्या बारीक सारीक गोष्टींचा टॅक्स, इन्कम टॅक्स, GSTचा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचा टॅक्स आहे, तो टॅक्स वसूल करून गव्हर्नमेंटकडे पैसे येतात आणि तेच गव्हर्नमेंट आपल्या सोयीसाठी किंवा आपल्या उत्क्रांतीसाठी, डेव्हलपमेंटसाठी त्या पैशांचा उपयोग करतो. मग तुम्ही जर गावखेड्याच्या क्षेत्रातून असाल तर आपल्याला माहिती आहे की किसान लोकांना म्हणजे फार्मर लोकांना अनुदान भेटतो, बऱ्याचशा सोयी आहेत गर्भवती महिलांसाठी किंवा लेडीज लोकांना शिक्षण देण्यासाठी, सायकली वाटप, हे तेम, रस्ते बांधकाम, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्याच पद्धतीच्या टॅक्समधून गव्हर्नमेंट वसूल करून करून एक निधी जमा करते आणि त्या निधीचा उपयोग आपल्या एरियातल्या विकासासाठी वापर करते. तर ह्या पद्धतीचा हा चॅप्टर आहे, म्हणून हा आपल्या दैनंदिन जीवनाशी रिलेटेड आहे, म्हणून ह्या चॅप्टरला एकदम डिटेलमध्ये समजून घ्या, हातातले मार्क येते. हे जर चॅप्टर पूर्ण डोक्यामध्ये फिट असेल तर 100% ह्या चॅप्टरमधला कोणताही गणित तुम्ही सोडवाल तुमचे मार्क्स कट होणार नाहीत जर का विषय तुमच्या डोक्यामध्ये फिट असेल. म्हणून आपली व्हिडिओ न स्किप करता पहा. आता आपण सुरुवात करूया सराव संच 4.1 साठी. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मोटिवेशन द्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील आणि त्या व्हिडिओची लिंक सर्वात प्रथम तुम्हाला पोहोचेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया 4.1 साठी. Let's start. तर मित्रांनो, सराव संच 4.1 मधले आपण ह्या लेक्चरमध्ये पहिले 3 प्रश्न कव्हर करणार आहोत, पहिले 3 प्रश्न बघणार आहोत आणि उरलेले 4 प्रश्न ह्या नंतरचा जो भाग येईल म्हणजे 4.1 चा भाग नंबर 2 ह्यामध्ये आपण पूर्ण 4 प्रश्न, उरलेले 4 प्रश्न ते कव्हर करूयात. टोटल 7 प्रश्नांचा हा सराव संच आहे, पण तुम्हाला इंट्रोडक्शन सांगण्यामध्ये आपले 10, 11, 12 मिनिटं गेलेत, त्यामुळे एक मोठा व्हिडिओ, लेंदी व्हिडिओ होऊन जाईल. त्यामुळे आपण पहिले 3 प्रश्न ह्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला आहे, पावन मेडिकल्स औषधांचा पुरवठा करतात. एक पावन मेडिकल्स मेडिकल कंपनी आहे, मेडिकल्स आहे, त्याचं नाव आहे पावन, औषधांचा पुरवठा करतात. त्यांच्या दुकानातील काही औषधींवरती जीएसटीचा दर 12% आहे. जीएसटीचा दर किती आहे? 12% आहे. तर आपल्याला विचारलं काय तर सीजीएसटी व एसजीएसटीचा दर किती? एकदम नॉर्मल प्रश्न आहे. आताच मी तुम्हाला जे तीन रिलेशन एकमेकांना काय असतात ते लक्षात ठेवण्यासाठी सांगितलेले, तेच रिलेशन आपण इकडे यूज करणार आहोत. आपल्याला माहिती आहे जेवढा सीजीएसटी असणार आहे तेवढाच एसजीएसटी पण असणार आहे, कारण की सीजीएसटी एसजीएसटी हे कसे असतात, एकमेकांना इक्वल असतात. तेच लिहायचं आहे. आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे की CGST is equal to SGST, बरोबर आहे. हा पहिला मुद्दा झाला. आता टोटल जीएसटी आपल्याला दिलेले, टोटल जीएसटी दिले ते म्हणजे किती तर 12%. आपल्याला माहिती आहे सीजीएसटी आणि एसजीएसटी हे दोन्ही पण टोटल जीएसटी पेक्षा हाफ असतात, अर्धे असतात. तो एक रिलेशन आपण इकडे यूज करणार आहे. कसं करू शकतो मग? आपल्याला माहिती आहे की CGST is equal to, आता जे आपण पहिला सीजीएसटी काढू, जेवढी सीजीएसटी निघेल तेवढीच एसजीएसटी असणार आहे. सीजीएसटी is equal to काय आहे, पूर्ण जीएसटी पेक्षा जीएसटीचा जो दर आहे या जीएसटी दरापेक्षा अर्धी असणार आहे. ठीक आहे, मग जीएसटीचा दर किती आहे तर 12% आहे. इकडे दिलं बघा 12, 12%. मग 12 भागिले 2 म्हणजे 12 भागिले 2, जर यांना 2 नी 12ला भाग लावला तर 6 होतो. म्हणजेच काय की सीजीएसटी किती आलं तर 6%. आणि पहिलाच मुद्दा आपण लिहिलाय की जेवढी सीजीएसटी असणार आहे तेवढीच एसजीएसटी पण असणार आहे, म्हणून एसजीएसटी पण किती येणार तर 6%. ठीक आहे, टोटल जीएसटी जर 12 आहे, 6% केंद्र सरकार, 6% राज्य सरकार, म्हणून सीजीएसटी 6%, एसजीएसटी 6%. प्रश्न क्रमांक दुसरा, एका वस्तूवरील सीजीएसटीचा दर 9% असेल तर एसजीएसटीचा दर किती, तसेच जीएसटीचा दर किती. आता सीजीएसटी आपल्याला दिले 9%. ठीक आहे, सेम जे हेच नियम होते तेच नियम इकडे आपल्याला वापर करायचा आहे त्यांचा. काय आहे उत्तराला सुरुवात, आपल्याला माहिती आहे सेम टॉपिक, जेवढा सीजीएसटी असणार आहे तेवढीच एसजीएसटी पण असणार आहे. ठीक आहे, परंतु इकडे काय दिलंय, सीजीएसटी किती दिलाय, सीजीएसटीचा दर दिलाय 9%, सीजीएसटी is equal to 9% दिलेला आहे, म्हणून एसजीएसटी पण किती आहे ना 9%. ठीक आहे, एसजीएसटी निघाली आपली आणि आता आपल्याला टोटल जीएसटी काढायचं आहे. तर आपल्याला यांचं रिलेशन माहिती आहे की CGST ही कशी असणार आहे? पूर्ण जीएसटीच्या दरापेक्षा, जीएसटीचा दर जेवढा असेल त्याच्या अर्धी असणार आहे, म्हणजेच जीएसटी छेद 2. आता इकडे सीजीएसटी आपल्याला माहिती आहे, एसजीएसटी तर माहिती नाही, पण सीजीएसटी आपल्याला माहिती आहे ती किती आहे तर 9, जीएसटी त्याच्या जागी भागिले 2. आता हे 2 बरोबरच्या या साईडला भागाकारमध्ये आहेत, बरोबरच्या इकडे जेव्हा आपण पाठवू तेव्हा ऑपोजिट रिलेशन म्हणजेच मल्टिपल गुणाकारामध्ये जातील. 9 गुणिले 2 is equal to GST, म्हणून 9 दुणे किती होतात? 9 गुणिले 2 18 is equal to GST, म्हणून जीएसटी चा दर किती असणार आहे तर 18%. ठीक आहे, असे असे छोटे मोठे सोपे प्रश्न असतात. जर कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घ्या. प्रश्न क्रमांक 3 बघूया. तर मित्रांनो या लेक्चर मधला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3. मेसर्स रिअल पेंटने प्रत्येकी रुपये 2800 करपात्र किमतीचे लस्टर पेंटचे 2 डबे विकले. जीएसटीचा दर 28% असल्यास कर बीजकात CGST व SGST किती रुपये आकारला असेल? सिंपल प्रश्न आहे. दिले का आपल्याला? मेसर्स करून एक कंपनी आहे, मेसर्स रिअल पेंट करून, तिने 2800 रुपये प्रत्येकी 2800 म्हणजे एका डब्याची किंमत 2800 असे लस्टर पेंटचे 2 डबे विकले. ठीक आहे, 2 डबे म्हणजे 2800 प्लस 2800 जी काय अमाऊंट आहे त्यावरती जीएसटीचा दर 28% असल्यास जीएसटी टोटल त्या अमाऊंटवरती 28% वापरले, यूज म्हणजे आकारले, तर ह्या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला CGST व SGST चा दर काढायचा आहे. एकदम सोपा आहे प्रश्न. सगळ्यात पहिला आपल्याला माहिती काय आहे ते लिहून घ्या. आपल्याला माहिती आहे की लस्टर पेंटचे, लस्टर नका यूज करत बसू, पेंट लिहिला तरी चालेल. मग एका पेंटच्या डब्याची किंमत किती आहे? 2800 रुपये. मग एक पेंटच्या डब्याची किंमत किती आहे तर 2800 रुपये. तर 2 पेंटच्या डब्यांची किंमत किती होईल? आता हे तुम्ही ॲज it is लिहा. ठीक आहे, 2 पेंटच्या डब्यांची किंमत किती होईल? 2 गुणिले 2800, 2 गुणिले 2800 किती होतात? 28 दुने 56, 5600 होतात. ठीक आहे, तर करपात्र किंमत म्हणजे काय समजून घ्या की अशी किंमत प्रत्येक कंपनी एक इश्यू करते गव्हर्नमेंटकडे किंवा टॅक्स विभागाकडे की याच्यामध्ये सर्व खर्च किंवा जेवढा पण एक्सपेन्स झालाय तो साईडला काढून, प्रॉफिट साईडला काढून एक अमाऊंट ठरवली जाते की बाबा रे ही ह्या अमाऊंटवरती तुम्ही आता किती कर आकारायचा तो आकारा. ती झाली करपात्र किंमत.
आणि ह्या करपात्र किमतीमध्ये जेवढा आपण टॅक्स गव्हर्नमेंट आकारते, मग त्याचा सर्व कॅल्क्युलेशन वगैरे करून मग विक्री किंमत मार्केटमध्ये एस्टॅब्लिश होते. सध्या समजून घ्या, करपात्र किंमत म्हणजे ज्या किमतीवरती कर आकारला गेलाय ती किंमत. आणि हे याच्यावरती जीएसटी किती लावलाय तर 28%, म्हणजेच सॉरी 28%. किती अमाऊंट वरती तर एक पेनचा डबा 2800, पण ह्यांनी किती डबे विकले? 2 डबे, म्हणजे किती रुपयांचा धंदा केलाय? 5600 रुपयाचा. तर ह्या 5600 वरती 28% जीएसटी येणार. ही झाली करपात्र किंमत. ठीक आहे, तर ह्या 5600 वरती जीएसटी, म्हणून GST is equal to, या तर आता तुम्ही एक म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने हे गणित सोडू शकता. आपल्याला माहिती आहे काही काही वेळा काय होतं की पूर्ण जीएसटी काढायची पण आपल्याला गरज नाही. आपल्याला काय माहिती आहे की सीजीएसटी व एसजीएसटी काढायला सांगितलं. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे पूर्ण जीएसटीच्या अर्धी असणार हे, म्हणजे सीजीएसटी 14% येणार, एसजीएसटी 14% येणार. तर डायरेक्ट 14% तुम्ही 5600 वरती काढा तर तुम्हाला सीजीएसटी एसजीएसटी भेटून जाईल. या तर तुम्ही 2800% पहिला 5600 वरती 28% काढा जीएसटी, जी काही किंमत येईल त्याच्या अर्धी अर्धी असेल. आता आपण काय करूया माहिती आहे, आपण एक सोपी पद्धत वापरूया की आपण डायरेक्ट सीजीएसटी आणि एसजीएसटी काढूया. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे की सीजीएसटी आणि एसजीएसटी हे दोन्ही पण इक्वल असतात आणि ते पूर्ण टोटल जीएसटी पेक्षा कसे असतात तर हाफ असतात. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की सीजीएसटी is equal to कशी असणार आहे, टोटल जीएसटी पेक्षा हाफ असणार आहे. ठीक आहे, मग इकडे आपल्याला सीजीएसटी भेटून जाईल. सीजीएसटी किती तर टोटल जीएसटी दिले 28%, म्हणजे 28/2, दोनाने जर 28ला भाग लावला तर 14 उरतात, म्हणजेच काय सीजीएसटी किती येणार तर 14% आकारली जाणार आहे टोटल अमाऊंटवरती. आणि आपल्याला माहिती आहे की जेवढी सीजीएसटी असते तेवढीच काय असते एसजीएसटी पण तेवढीच असते, म्हणून एसजीएसटीचा दर पण किती येणार तर 14% येणार आहे. ठीक आहे, आता टोटल 5600 वरती आपण पहिला सीजीएसटी काढूया. ठीक आहे, मग सीजीएसटी बरोबर कशी येणार ही काढण्यासाठी टोटल किमतीवरती किती आकारायचे 14%, म्हणजेच 5600 वरती 14% म्हणजे 14/100. टक्के म्हणजे असेच असतात ना, ज्याला 100 ने आपण डिवाइड करतो, म्हणजे 100 वरती आकारले जाणारी किंमत. आता बघा इकडे जर विचार केला आपण तर हा शून्य कट, हा शून्य कट, हा पण शून्य कट, हा पण शून्य कट, 14 आणि 56 चा गुणाकार करायचा आहे. 14 सक 84 होतात, 84 चे 4 हातचाले 8 आणि 14 पाची 70 होतात, 14 पाची 70, 70 मध्ये हे जर 8 मिळवले तर 78 होतात. म्हणजेच सीजीएसटी किती आकारले तर 784 रुपये.
आणि जेवढी CGST असणार आहे तेवढीच SGST पण असणार आहे, म्हणून SGST पण किती असणार आहे तर 784 रुपये सेम. ठीक आहे. टक्के जर आपल्याला आता किंमत काढायची तर ही टक्केवारी आपण शिकलेलो आहे, 7वी 8वी पासून शिकतोय. टक्केवारी कशी काढायची, जेवढे टक्के म्हणजे त्याच्यावरती, सॉरी त्याच्या खाली 100, 14% मध्ये म्हणून 14/100. ठीक आहे. CGST निघाले, SGST निघाले. आपल्याला प्रश्न काय विचारला की कर बीजकात CGST व SGST किती रुपये आकारला जाईल, तर इकडे लिहायचं की कर बीजकात CGST व SGST प्रत्येकी किती, CGST पण 784, SGST पण 784, म्हणून प्रत्येकी लिहिले. ठीक आहे, प्रत्येकी 784 रुपये आकारला जाईल. ठीक आहे, कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घ्या. ह्याला सोडवण्याची आणखी एक पद्धत आहे, ती म्हणजे काय की पूर्ण GST काढा डायरेक्ट 28% कोणाच्या 5600च्या, जेवढी पण अमाऊंट येईल त्याला दोन भागांमध्ये डिवाइड करा, डिस्ट्रीब्यूट करा. ऑब्विसली ती किती येईल माहिती आहे, 7 2 14 आणि 84 2 8 8 16, काहीतरी 1500च्या लगभग समथिंग पुढे येऊन जाईल तुम्हाला. त्याच्या जर तुम्ही डिवाइड केला ना CGST SGST ह्या सूत्राने की CGST is equal to GSTचा अर्धा, तर ते तुम्हाला किंमत सेम आन्सर येणार आहे. सोडवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पण माझ्या मते ही पद्धत एकदम सोपी आहे, कारण की पहिलाच त्यांना क्लिअर करा की आम्हाला माहिती आहे CGST हा GSTचा अर्धा असणार आहे, म्हणून CGSTचा दर किती तर 14%. मग आपण हे 14% काढले, जेवढी CGST आली तेवढीच SGST पण असणार, म्हणजे ती पण किती असणार आहे की 784 रुपये. आणि तोच एक प्रश्न विचारलेला आपल्याला, कर बीजकात CGST व SGSTचा प्रत्येकी 784 रुपये दर असेल, हे आपण स्पष्टपणे क्लिअर कट सांगितलेलं आहे या उत्तरामध्ये. आणि जर अशा प्रकारची उत्तरं तुमची असतील तर तुमचे कोणच मार्क्स कट करू शकत नाही, म्हणून हा चॅप्टर एकदम सोपा आहे. पण जर रिलेशनच समजलं नाही तर एकदम डोक्यावरनं बाउन्सर जाण्याची वेळ येईल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता डिटेलमध्ये लक्ष द्या, डिटेलमध्ये अभ्यास करा, तुम्हीही अभ्यास करा, आपल्या मित्रांनाही सांगा की अशा पद्धतीचे आपण व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. आपल्या चॅनलचं नाव सांगा त्यांना, थोडीशी पब्लिसिटी आपली पण करा, तुमचा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे. तुमचा फायदा असा आहे की जेवढे पण तुम्ही लाईक्स कराल व्हिडिओला, सबस्क्राईब माझे वाढतील, तेवढाच मला एक मोटिवेशनल पॉवर येईल आणि मी आणखीन चांगल्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आजच्यासाठी एवढंच. सराव संच 4.3 4.1 मधले आपले पहिले 3 प्रश्न सोडवून झालेले आहेत. उर्वरित 4 प्रश्न आहेत ते ह्या नंतरच्या भागामध्ये आपण बघू. भाग क्रमांक 2 4.1 चा लवकरच येईल. सो आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.